नाशिकमध्ये लेट नाईट पार्टीवरून परतणाऱ्या मद्यधुंद तरुणीने भर रस्त्यात पोलिसांशी वाद घातला. पोलिसांशी हुज्जत घालणाऱ्या या तरुणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. संबंधित तरुणी मित्रासह दारू पिऊन दुचाकीवरून जात असल्याचा पोलिसांना संशय आला. यानंतर पोलिसांनी गंगापूर रोड येथे दुचाकी थांबवून विचारपूस केली असता तरुणीने त्यांच्याशी हुज्जत घातली. ही घटना दहा फेब्रुवारी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसते आहे की एक तरुणी मद्यधुंद अवस्थेत रस्त्यावर गोंधळ घालताना दिसत आहे, तर व्हिडिओ रेकॉर्ड काढणाऱ्या व्यक्तीला ती व्हिडिओ का काढत आहे अशी विचारणा करते. यावर व्हिडिओ काढणारा व्यक्ती तिला उद्धटपणे उत्तर देतो. पुढे तरुणी मद्यधुंद अवस्थेत त्याच्या मित्राला तेथून जाऊ असे बोलते. तरुणीसोबत असलेला तिचा मित्र तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती कोणाचेही ऐकून घ्यायला तयार नाही. व्हिडिओत तरुणी पोलिसांजवळ जाऊन बोलते की व्हिडिओ करण्याचे काही कारण नाहीये, आम्ही तुम्हाला काही करत नाहीये, आम्ही दूर थांबलो आहोत, आम्ही नशेत आहोत, आम्ही दारू पिऊन आलो आहोत, तुम्हाला काय त्रास होतोय. त्यानंतर तरुणीचा मित्र तिला घेऊन बाजूला जातो. दरम्यान तरुणीच्या मित्राने मद्यपान केले होते की नव्हते हे अद्याप स्पष्ट झाले नाही. At the rate N C M I N D I A A या ट्विटर हँडलवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांच्या भन्नाट प्रतिक्रिया येत आहेत. काहींनी पोलीस पैसे उकळण्यासाठी त्रास देत आहेत असा आरोप केला, तर काहींनी मद्यधुंद तरुणीवर टीका केली आहे. एका व्यक्तीने म्हटले आहे की बार वेळेत बंद झाले तर अशा घटना टाळता येऊ शकतात. सामान्य जनतेवर दादागिरी दाखवण्यापेक्षा बारवाल्यांना आणि क्लबवाल्यांविरोधात कारवाई करा. दुसऱ्या व्यक्तीने म्हटले आहे की हे असले बाहेरून महाराष्ट्रात शिकायला आलेले अशा लोकांमुळे महाराष्ट्राची बदनामी होते. तिसऱ्या व्यक्तीने म्हटले आहे की पोलिसांना दारूची दुकानं बंद करायची हिंमत होत नाही आणि सामान्य जनतेला त्रास देत आहेत. चौथ्या व्यक्तीनं म्हटलंय की तरुणीची चूक आहेच, पण पोलिसांनीही थोडे नरमाईने बोलायला पाहिजे. तरुणीसोबत असलेला तरुण आदराने बोलत आहे, त्या ठिकाणी महिला पोलीस नाही, त्यांना समज देऊन दुसऱ्या दिवशी पोलीस ठाण्यात बोलवले पाहिजे, अशा कमेंट्स येत आहेत.
क्यों वीडियो?
तेरे बाप का है क्या?
वीडियो बंद कर.
तेरे बाप का है?
वीडियो बंद कर. ए, नया गाड़ी लगा बाजू में. ए, नया गाड़ी. वाजले किती वाजले? टाइम कोणता आहे हा तुमचा? क्लब चालू आहे ना? अपनी गाड़ी लो, अपनी गाड़ी लो. मैं आ गई, मैं आ गई, मैं आ गई, मैं आ गई. चलो चलो, गाड़ी लो, गाड़ी लो अपनी.
तुझं नाव काय?
बॉयफ्रेंड है मेरा. क्या हुआ?
नाव काय?
अलका मांझी.
तुझं नाव, तुझं नाव सांग. दोन मिनिट थांब.
चलो, गाड़ी निकालो.
साथ में चलो ना, एक मिनट साथ में चलो. नाही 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 ए.
गाडी बंद कर रे, गाडी बंद कर, गाडी बंद कर,
ए, क्यों बंद कर? क्यों बंद कर?
तिला सांग बरं का, लय जड जाय तुम्हाला हे.
रुको एक सेकंड, एक सेकंड, क्या हुआ?
बंद कर,
तू गाडी घेऊन चल, तिला घे.
क्या हुआ? पर गाड़ी की
बंद कर गाडी.
तिची नाटकं बाहेर काढतो.
चाबी नहीं ले सकते? हमारी गाड़ी है, गाड़ी की चाबी नहीं ले सकते आप?
तुम्हाला इथं तमाशा करायला सांगतो दोन मिनिटं.
क्या हुआ?
हिचं नाव काय?
हुआ क्या?
हिचं नाव काय?
हुआ क्या? भूमि नाम है मेरा, क्या हुआ?
हा,
भूमि नाम है मेरा, क्या हुआ?
काय काय सॉरी?
ते शांत बसा, सांग.
क्या हुआ? हुआ क्या? ए रुको, क्या हुआ? लेडीज पुलिस है नहीं इधर, क्या हुआ?
धावतो ना तुला लेडीज पोलीस.
अरे तुम लोग गाड़ी गाड़ी निकालो इधर से.
हो, फोन करा. नाही ना, सांग म्हणा.